नमस्कार, मी Kiran Gole, Agot नंबर एक. मी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या अ, तहसील कचेरी पुढे उपोषण धरले होते. तरी मला अ, उपोषण धरल्यावेळी बी डी ओ साहेबांनी पत्र दिली ती पंचायत समितीने की तुम्हाला विस्तार अधिकारी तीन नेमण्यात आलेले आहेत आणि ते अ, चौकशी करून वे- योग्य तो अहवाल आम्ही तुम्हाला सादर करू. पण आजपर्यंत मला काय कुठलाही अहवाल सादर झालेला नाही. तर आज मी आठ महिने नुसते हेलपाटे मारतो यांच्याकडे आणि माझ्या गावामध्ये खरोखर अ, भ्रष्टाचार झालेला आहे का नाही तो व्हिडिओद्वारे पण तुम्ही पहा, कारण जलजीवनच्या पाईपलाईनमधून का कॉन्ट्रॅक्टरची पाईपलाईन गेलेली आहे आणि त्या विहिरीला का- पाणी लागलेलं नाही. तर ती जलजीवनची विहीर आहे, त्या जलजीवनच्या विहिरीला अ, ग्रामपंचायतीच्या विहिरीहून पा पाणी आणलेलं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे अ, पाच कोटी छत्तीस लाखाची कामं आगोत नंबर एक या ठिकाणी आलेली आहेत. तर क- आगोत नंबर एक या ठिकाणी पाच कोटीची कामं आलेली असता जर समजा याचा हिशोब केला तर साडेतीनशे उमरा आहे आमच्या इथं. साडेतीनशे उमऱ्यामागं पाच कोटी छत्तीस लाख भागिले जर पा ग- आपण साडेतीनशे उमरा केलं तर पंधरा हजार काहीतरी माझा अंदाजेवर थोडी रक्कम बसते. आणि जर बाराशे मतदारांवर जर बसवलं तर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये बसते. पण ही गावातल्या जनतेला कळाना. आणि मला एक भरणेमामांनी एवढं बी सांगावं की बाबा का- तुम्ही मस्त, तुम्हाला मी काय वाईट म्हणत नाही किंवा मी कुठल्याही अ, राजकीय क्षेत्रातला नाही, सामाजिक कार्यकर्ता आहे. तर अ, की बाबा ही कामं आणलेली कामं गा- गावासाठी आहेत का नेमकी कॉन्ट्रॅक्टरसाठी आहेत, एवढं फक्त भरणेमामांनी स्पष्ट करावं. आणि जर भरणेमामांनी नाही स्पष्ट केलं तर येणाऱ्या विधानसभेला त्यांना अ, त्याचं फळ क- नक्कीच जनता देईल असं मला वाटतं.
पुढं काय करणार आहे?
दुसरं आता मी क- दहा तारखेला उपोषण धरलेलं आहे, अं, दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी. तर बघू आता का अहवाल भेटतोय का नाही भेटतोय. परत नंतर अजून उपोषणाचीच पाळी आणली मला यांच्यावर. म्हणजे हे अं, मलेदा गँग सगळे मला वाटतं मिळलेले असतील असं अं, एकंदरीत दिसतंय. आणि मी बसताना एकटा नाही बसणार, माझी पत्नी आणि दोन मुलं असं आम्ही चौघं पण सहकुटुंबातली बसणार आहे.